नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रानभाजीची रेसिपी आहे आणि खूप सुंदर आणि अप्रतिम अशी रेसिपी आहे. तर मी माहेरी गेलेली आहे. तर माहेरी आहे ना, दरवेळेस आई काय करते, आपल्याला नवनवीन पदार्थ करून खाऊ घालते आणि ह्या वेळेस ना आईची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे ह्यावेळेस आईच्या किचनचा ताबा मी आणि माझ्या लेकीकडे. तर आज माझ्या लेकीने रेसिपी बनवलेली आहे आणि ही रेसिपी कशी झाली आहे, कशी बनवली आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंटने ना असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर त्यासाठी नक्कीच छान छान कमेंट करा. तर चला आता आपण रेसिपी बनवू.
जसं मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगितलं, मी माहेरी आलेले आहे. तर मी शेतामध्ये असंच तिकडे फेरफटका मारायला गेली होती आणि मला तिथे ही रानभाजी दिसली. बघा अशी आहे ही रानभाजी आणि या रानभाजीची मी आता रेसिपी बनवते, म्हणजे माझी मुलगी बनवते ही रेसिपी. तर मी आता बघा ही भाजी निवडून घेतलेली आहे, देठ वगैरे सगळं वेगळे करून घेतलेले आहेत. या पद्धतीचे ही रानभाजी आहे आणि या रानभाजीचं नाव काय आहे हे तुम्ही मला सांगा नक्कीच कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल तर. तर या पद्धतीचे असे पानं असतात बघा ह्या भाजीचे आणि याची रेसिपी आता माझी मुलगी बनवते बघा. खूप सुंदर आणि टेस्टी ही याची रेसिपी होते किंवा पदार्थ होतो हा. म्हणजे याची ना घोटी भाजी करतात, सुकी भाजी पण करतात आणि वड्या, मुटके, फुनके वगैरे सगळं त्यापासून बनवलं जाते. तर बघा या पद्धतीची अशी ही पानं आहेत आणि आता ही भाजी आपण एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो हे किचन आहे ना आमच्या आईचं आहे, तर इथे आज मी बनवतोय आम्ही दोघी मायलेकी मिळून. तर बघा आता ही भाजी दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर माझ्या लेकीने बनवली बरं का ही रेसिपी. तर मला नक्कीच सांगा कशी बनवली तिने किंवा काय, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता दोन वेळा ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि याचं पाणी अगदी निचरून घ्यायचं आहे. तर त्यामुळे ना हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे पाणी निचरण्यासाठी. तर जरा वेळ एक 5 मिनिटामध्ये ते पाणी निचरल्या जातं. तर आपल्याला अशी काढून घ्यायची आहे चाळणीमध्ये आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. धूळ माती वगैरे असतेच थोडीफार, कारण याला काही कीटकनाशक फवारणी वगैरे नाही आहे आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे, म्हणजे औषधी गुणकारी आहे ही भाजी. आणि ही माळ रानावरच येते, कुठेतरी एखाद्या झाडावर वगैरे याचे वेल आलेले असतात, तर रानामध्येच येते, याचे कुठलेही बी वगैरे पेरावं लागत नाही. त्यानंतर बघा भाजी धुवून झाल्यानंतर हा भरपूर असा लसूण घेतला आहे मी, एक 10-12 हिरव्या मिरच्या आणि चमचाभर जिरं घेतले आणि हेच आहे ना आपल्याला मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे बघा. आता हे ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बघा.
तर बघा आता इथे हे आपलं वाटणही तयार आहे. बघा या पद्धतीने असं ही मिरची, लसूण, जिरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं भाजीचं पाणीही एकदम निथळून गेलेलं आहे, निचरलेलं आहे. आता ही भाजी आहे ना आपल्याला चिरून घ्यायची, बारीक अशी चिरून घ्यायची बघा. या पद्धतीने अशी सर्व भाजी इथे चिरून घेतली आहे. नंतर त्यामध्ये मी 4 चमचे बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि 4 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे मिक्स पीठ घातलेले आहे याच्यामध्ये. आणि 1 चमचा बेसनचं पीठ घातलेलं आहे बघा. म्हणजे समप्रमाणामध्ये बाजरी आणि ज्वारीचं पीठ आणि त्याला 1 चमचा बेसन पीठ घातले. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं होतं ते घालून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. तर बघा इथे 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, अर्धासा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर धन पावडर घातलेली आहे 1 चमचा आणि अर्धासा चमचा इथे गरम मसाला घातले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व आता मसाले ना आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं वड्या खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हे सर्व आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर असं. तर बघा या पद्धतीने असा हा घट्टसर गोळा इथे मळून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने असं. आणि माझ्या मुलीला आहे ना स्वयंपाकामध्ये आवड आहे, तर तिला आवडतं असं स्वयंपाक वगैरे बनवायला. तर ती बोलली मी आई मी बनवते. तर मग म्हटलं बनव. मग मी शूट केलं. तिथं काही शूटिंगला स्टँड वगैरे नव्हता, त्याच्यामुळे शूट मलाच करावं लागलं. त्यानंतर गॅसवरती ना एका पातेल्यामध्ये 1-1.5 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे बघा, म्हणजे वड्या चिकटू नये म्हणून. आणि सुंदर अशा ह्या वड्या होतात आणि लेखीने बनवल्या आहेत नक्कीच खरंच मला कमेंटमध्ये सांगा बघा. त्यानंतर असा एक गोळा घ्यायचा आहे आणि असा रोल बनवायचा आहे त्याचा. आणि मुलीला आहे माझ्या खरंच स्वयंपाकाची खूप आवड आहे, त्याच्यामुळे ती असं अधूनमधून काहीतरी बनवत असते. तर बघा या पद्धतीने असे सर्व रोल्स बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही छोटे छोटे मुटके बनवले तरी चालतील. बघा या पद्धतीने असं. आणि आता इथे पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर ती चाळण आपल्याला पातेल्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित झाकून हे 15 ते 20 मिनिट याला व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर बघा इथे 15-20 मिनिट झालेले आहे आणि व्यवस्थित आपले हे रोल्स शिजलेले आहेत बघा. रोल्स थोडेसे आपल्याला आता थंड करून घ्यायचे एक 5-10 मिनिट. बघा आता इथे आपले हे रोल्स थंडही झालेले आहेत. त्यानंतर ह्याच्या ना आळूच्या वड्या ज्याप्रमाणे आपण कट करतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे बघा ह्या पद्धतीने असं.
हे बघा, दिसतंय पण छान आणि लागतं पण सुरेख, एकदम छान लागतंय, अप्रतिम लागतंय. नक्कीच ट्राय करा तुमच्याकडे जर ही भाजी मिळाली तर, कारण ही बाजारामध्ये काही उपलब्ध नसते, म्हणजे बाजारात कुठेच मिळत नाही. तर आता आपल्या वड्यासुद्धा कट करून झाल्या आहेत आणि तव्यावरती आपल्याला तेल घालून ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने, असं ज्या पद्धतीने आळूच्या वड्या आपण बनवतो त्याच पद्धतीने ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि याला काही जास्त काही साहित्य लागत नाही, घरगुती साहित्यामध्ये ह्या वड्या होतात. फक्त ही भाजी आपल्याला रानातच मिळते. जर तुमच्याकडे असेल ही भाजी तर नक्की करून पहा. आणि या भाजीचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी तर सांगणारच आहे शेवटी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर बघा या पद्धतीने वड्या आपल्या ह्या फ्राय करून झालेल्या आहेत, एका ताटामध्ये मी काढून घेते. तर मैत्रिणींनो, ही भाजी जी आहे ना, ह्या भाजीचं नाव आहे फानभाजी. तर ही फानभाजी झाडावर आणि अशी वेलीवरच येते आणि खूप चविष्ट लागते. बघा या पद्धतीने मी सर्व केलेली आहे. तर तुम्ही ह्या वड्या अशाही खाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या चटणीबरोबर, जसं मी तिळाच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे, तर तुम्ही एखाद्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही काळ्या मसाल्याची आमटी जर केलेली असेल तर त्यासोबत भाकरीसोबत ह्या वड्या खाऊ शकतात.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ किंवा रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.